कोण हवंय तुम्हाला?
स्वाती.
काय तिच्याकडे काम?
आज कुठला पाठ आहे हो आपल्या ह्याच्यात?
काय
पाठ पाठ.
तुला काय करायचे?
हा,
तुला काय करायचे?
डीएड करतोय, विचारावं म्हणलं, माझा मित्र असतोय तिकडं म्हणून म्हणलं बा.
तुला मित्र नाहीत का दुसरे?
हाय आहेत पण बघा म्हणलं, त्याचा फोन लागत नव्हता म्हणून तुझा लावला.
लाज वाटते का पोरींना फोन करून विचारायला?
त्यात काय लाज आहे?
हा,
त्यात काय लाज आहे?
ये मग ऑब्झर्वेशनला तिथं पाठ घेताना.
कुठे कुठं कुठे येऊ?
हा, इथे चंडकमध्ये.
चंडक? कुठं आलं चंडक? सोलापूर का?
तू कुठे आहेस?
मी बीडातच आहे म्हणतोय तर मी कुठे जा.
बीडमधला आहेस? बीडमधला आहेस का तू?
हा,
तिथं नाहीत का रे पोरी?
तिथं आहेत की,
मग
लाईन देत नाही तिकडल्या.
काय म्हणतो?
तिथंच गुतलंय ग सगळं, स्वातीतच गुतलंय सगळं मन.
काय तिथंच गुतलंय होय?
हा,
अजून काय?
अजून काय नाही.
हा,
काय नाही, मोरचं रान पाहिजे होतं.
काय पाहिजे तर?
मोरचं रान.
हा,
हा, भेटेल का मग?
लाज वाटते का मला का तुझ्या थोडं तर? हा,
नाही वाटत ग, लाज कशाची म्हणतोय मी.
म्हणूनच असला आहेस.
नसतंय
कसा डीएला पोहोचलास काय माहिती, ते देवालाच ठाऊक बघ.
काय डीएडचे पोर नसतात काय तसले?
आमच्या इकडले तर सिन्सिअर बा, तुझ्यासारखे नालायक नाहीत असले बेशरम थर्ड क्लासचे.
हो, सिन्सिअर आहेत का? लाईन मारत नाहीत का तुमच्यावर?
तुला लाज वाटते का तू का बोलायला नालायका?
तुम्हीच मारत असताल हो लाईन. काय बोलू लागला हो तुम्ही तसलं? हा, काय बोलत नाही म्हणून गप्प बसला होय.
काय काय म्हणलं?
कुठं काय
मन बरं तू अजून एकदा
कुठं काय?
बोल नाही तर बघ मग अजून एकदा म्हण, तू काय म्हणलं होतंस ते वाक्य?
हा, काहीच म्हणलं नाही, तुम्हाला जास्त ऐकू आलो. काय ऐकू आलो सांगा बरं.
मूर्खा, लाज जीवाला थोडं, तू काय बोलतोस ते?
मला नाही लाज वाटत. मूर्ख नाही पण मी मूर्ख मानायचं नाही, आता सांगतोय मी.
मूर्खाच्या वर तुला मूर्ख सुद्धा म्हणायचं नाही.
हा, सांगितलं नाही म्हणताल. साले आर्टवाले तुम्ही जाता लगे डी ला. काय काम आहे तुम्हाला?
काय
काय काम आहे? आर्ट मास्तर व्हायचं आणि जायचं शाळेवर शिकायला, दुसरं काय काम आहे?
तुझं?